खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
पोलीस व पत्रकारांमध्ये रंगला क्रिकेटचा सामना. इरफान शेख व मंगेश राजनकार ठरले man of the match. Jalgaon Jamod. आज दिनांक 7 जानेवारी रोजी शहरातील मोदी ग्राउंडमध्ये आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त व पोलीस वर्धापन दिन निमित्त पोलीस विभाग व पत्रकार यांच्यामध्ये क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. कलम आणि वर्दी एकत्र. जळगाव जामोदच्या मोदी मैदानावर पोलीस आणि पत्रकारांमध्ये मैत्रीपूर्ण क्रिकेट सामना पार पडला. या क्रिकेट सामन्यामध्ये पोलीस संघानं पत्रकार संघाचा 9 गडी राखून पराभव केला. यावेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी स्वतः उपस्थित राहून दोन्ही संघाचे मनोधैर्य वाढवले. तसेच मॅन ऑफ the match ठरलेल्या पत्रकार मंगेश राजनकार व पोलीस हेड कॉन्स्टेबल इरफान शेख यांना प्रोत्साहन देत 500 रुपये बक्षीस दिले. या क्रिकेट सामन्याच्या अंपायरपदी पोलीस सचिन राजपूत व पत्रकार उत्तम वानखेडे यांनी काम पाहिले, तर नागेश भटकर यांनी कॉमेंट्री केले. यावेळी पत्रकार कैलास बापू देशमुख, शमीम देशमुख, विनोद वानखेडे, जाफर खान, गणेश भड, गजानन सोनटक्के, अश्विन राजपूत, अनिल भगत, सागर झनके, मंगल काकडे, शिवदास सोनोने, संजय दांडगे, लियाकत खान, राजेंद्र ससाने, मंगेश टाकसाळ, अमोल भगत, मनीष ताडे, किशोर दाताळकर, गणेश गिरे, वैभव वडोदे, विजय वानखडे, संजय बहुरूपी, संतोष कुलथे इत्यादी पत्रकार बांधव, तसेच API Nagesh Mohol, API Nagesh Khade, police head constable Nilesh Punde, police head constable Balkrishna Pawar, police constable Satish Patole, Madhukar Gade, Bharat Bodre, Amol Nandane, Swapnil Zunjarkar, Swapnil Mhaske, Prashant Zalte, Supesh Tayde, Samadhan Shingne इत्यादी पोलीस यावेळी उपस्थित होते. जळगाव जामोद येथे पोलीस आणि पत्रकार यांच्यात झालेला हा सामना नक्कीच कौतुकास्पद आहे. अशा उपक्रमांमुळे दोन्ही क्षेत्रातील व्यक्तींमध्ये समन्वय आणि मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण होण्यास मदत होते. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात दोन्ही संघामध्ये हा सामना संपन्न झाला.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.